Audio Jungle.
राहू, असे विधान जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी केले.
स सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन स्लम आहे ती आहे, तर जर हे आत्ता आत्ता शौचालय दहा शौचालयाचे सीट्स बनवले, अजून एका शौचालयाचं आम्ही तिथं उद्घाटन करतोय. आता म्हणजे इथल्या सर्वसामान्य जनतेला शौचालयसुद्धा भेटत नव्हते, पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर ह्या येथील नगरसेवक रामाशिष यादव आणि आमच्या इथले सर्व गणेश दगडे वगैरे संपूर्ण प्रमुख कार्यकर्ते आम्ही सर्वजण मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं होतं. त्या त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी निर्देश केले माननीय महापालिकेला आणि त्यांच्या माध्यमातून आज हे कॉन्क्रीटचा रोड झाला. झोपडपट्टीमध्ये कॉन्क्रीटचा रोड दोन्ही बाजूला, आता हे डोंगराचा भाग आहे, डोंगराचा भाग आहे, कधीही खाली काही ढासळू शकते, माती खाली निघू शकते, त्याच्यामुळे घरं खाली येऊ शकतात. म्हणून त्यांना सेफ्टीसाठी कॉन्क्रीट वॉल घेतले, तर म्हणजे कॉन्क्रीटची भिंतसुद्धा घेतली. हे आम्ही पुढचं जो जो इथं सर्वसामान्य जनतेचा जो भविष्यकाळ आहे, येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी S R A S R A लागू होणार आहे. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये पहिल्या ती जायला रस्ते पाहिजेत. म्हणजे उद्या जर काही डेव्हलप करायचं असेल, रस्ते नसतील तर काय होऊ शकत नाही. मला वाटतं की राम आशिषच्या माध्यमातून ह्या झोपडपट्टीमध्ये पहिला कॉन्क्रीटचा रोड झाला असेल, नाही ते इथे फक्त आपलं काय बोलतात त्याला डांबरीकरण, डांबर मारायचं आणि वर्षानुवर्ष त्या त्याच गोष्टी त्या ठिकाणी हे करायचं. म्हणजे आम्ही कोणावर टीका हे करण्याच्या उद्देशाने आम्ही बोलत नाही. आज राम आशिषच्या वॉर्डमध्ये बारा करोडची शाळा बांधण्यात आली, ती शाळा कशा पद्धतीने बांधली आणि इथे सुद्धा रबाड्यामध्ये सुद्धा एक शाळा बांधली आहे, ते ते काय बोलतात त्यांचे स्कॅमच्या सारखं बांधलं गेलं. आता त्याच्यात पाणी लीक होतं, ते सर्व होतं, ते वरती त्याला छप्पर टाकलं गेलं. आता आम्ही त्या आर टी आयमध्ये टाकून आम्ही त्याच्यावरती पण आम्ही अभ्यास करतोय, ज्याच्यात काय भ्रष्टाचार झाला असेल, काय कोणी भ्रष्टाचार केला असेल, त्या सर्व गोष्टी आम्ही बाहेर काढण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. आम्हाला सर्वसामान्य झोपडपट्टीच्या जनतेला आम्हाला न्याय द्यायचा आणि न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या सर्व गोष्टी करत आहोत. आता तुम्ही पाहतच असाल कॉन्क्रीटचा रोड आता आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत जायला, म्हणजे आज या ठिकाणी जर या ठिकाणची अशी परिस्थिती होती, कोण आजारी पडला, कोण काय सिरियस झाला, कोणाची काही डिलिव्हरी झाली की गाडी यायला जायला रस्तासुद्धा नव्हता. आज हा पहिला प्रामुख्याने हे रस्ता इथे झालेला आहे आणि हा रस्ता तसाच पुढे शेवटपर्यंत आम्ही तो रस्ता नेणार आहे, म्हणजे आदिवासी पाड्यापर्यंत तो रस्ता पुढे आम्ही घेऊन जाणार आहे. आणि जे महिलांचा प्रॉब्लेम होता, महिलांना ज्या प्रॉब्लेम होता की ज्या रात्रीच्या याच्यामध्ये कुठेतरी जंगलामध्ये वगैरे शौचालयाला वगैरे जायला लागायचं, आज इथे <clears throat> दहा सीटचं शौचालयसुद्धा बनवण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी याच्यामध्ये आम्ही मलनिस्सारण लाईनी टाकलेल्या आहेत. म्हणजे आता प्रत्येकाच्या घराघरामध्ये शौचालय द्यायचा आमचा संकल्प आहे. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा जो नारा आहे सर्वसामान्य जनतेला घराघरात शौचालय पाहिजे, त्या पद्धतीने आता आम्ही सर्वसामान्य जनतेच्या आता आज ही ही जे आता आम्ही केलेलं आहे, हे जो पुढचे दृष्टिकोनातून केलेलं आहे की आता येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये शौचालय राहील आणि त्याची मलनिस्सारण लाईनसुद्धा याच्यामध्ये आम्ही टाकून गेलेलं की येणाऱ्या भविष्य काळामध्ये याचा त्रास व्हायला नको. आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी कामं करणारे लोक आहोत, क्रेडिट घेणारे आम्ही लोक नाही आहोत.
तर उप
आप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेब असतील, रामाशी यादव साहेब असतील, आज ह्यांच्या आर्थिक प्रयत्नाने आम्ही इथे, आम्हाला उमेद नव्हतं साईबाबा नगरमध्ये, म्हणजे आम्हाला फक्त पंचवीस वर्ष फक्त आश्वासनं भेटत होते, पण साहेबांनी, रामाशी यादव साहेबांनी आश्वासन नाही, तुरंत काम चालू स्टार्ट आणि पहिलं उद्घाटन केलं आणि कामाचं फायनल बी करून आम्ही उद्घाटन आता ओपनिंग बी केली आणि अजून दोन कामाचे उद्घाटन केले. अजून तीन चार फाईल असे आहेत की आमचे लवकरच मंजूर होतील. असं पंचवीस वर्ष लोकांनी फक्त आश्वासन दिलं, पण आम्हाला ज्या जेव्हापासून साहेब आलेत आणि साहेबांनी इथं पहिलं कामाचं उद्घाटन केलं, म्हणजे कामाचं आमचं एकदम आता उमेद झाले की आता प्रत्येक काम आमचं होणार. आणि आता बघतोच आहे आम्ही, शौचालय असतील, दुसऱ्या शौचालयाचं उद्घाटन केलं, सेवरेज लाईनचं उद्घाटन केलं, आता अजून एक रोडचं बी उद्घाटन करायचं आहे आम्हाला. आणि याच्यानंतर आम्हाला आता विश्वास झाला आहे, सगळ्या लोकांना बी विश्वास झाला आहे की आता आमचं साहेबांच्या आणि रामाशी यादव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम हंड्रेड पर्सेंट आमचं पूर्ण होणार.
तसेच माजी नगरसेवक राम आशिष यादव यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
साहेब, हे साईबाबा नगर पूर्वीपासून इथं होतं, आदिवासी लोकांची वस्ती होती. आपले जे नगरसेवक होते याच्या नवीन वस्तीमध्ये थोडंफार सुविधा केले, जुने लोकांना काही सुविधा नाही भेटली. लास्टला ते बोलले की ते यादव साहेबांच्याकडे वार्ड आहे. मी बोललो ठीक आहे बाबा, माझ्या वार्डाने मी आता करून घेतो. ते दिवशीपासून मी हे काम करायला घेतले. कॉन्क्रीट रोड झाला आणि खाली सिवरेज लाईन पण टाकले, दोन दोन बाथरूमे झाले. आणखीन जे साईबाबा नगरचे आदिवासी पाडा आहे त्यांना पण कॉन्क्रीट रोडचे प्रस्ताव झालेला आहे आणि सिवरेज लाईनचे झाले हंड्रेड. आता हे प्लॅनिंग हे तुम्ही बघता ना, हे कॉन्क्रीट रोड आहे. इंजिनियर लोकांनी फक्त कॉन्क्रीट रोड केले होते, पण तुरंत मला माहिती पडलं की इथे सिवरेज लाईन नाही आहे. ते थांबवून मी सिवरेज लाईन घेतलं ताकी लोकांना प्रत्येक घराला सु घरात शौचालय व्हावं, हे माझा प्रयत्न चाललेला आहे.
तर महिला संघटिका वत्सला कांबळे यांनी बोलताना सांगितले.
या वार्डामध्ये साहेब वीस ते पंचवीस वर्षे जी महिलावर अन्याय होत होता ही खुलेआम डोळ्यांनी बघत होते लोक. समोरच्या पार्टीने वीस वर्षे खाली आमच्या साईबाबा नगरचा आणि सर्व लोकांचा वापर करून घेतला, फक्त मोर्चाला, आंदोलनाला. या बाबतीत ज्या महिलांच्या जे प्रश्न होते बाथरूमचे, रोडचे, ते आदरणीय जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेबांनी, आदरणीय नगरसेवक यादव साहेबांनी, गणेश दगड्यांनी, यांचे सगळ्यांचा आमचा सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. आणि साहेबांच्या आशीर्वादाने शाहीनगरची का कामं करतात की साहेबांना गरिबाची जाण आहे.
गरिबाची जाण असल्यामुळं ह्या साईबाबा नगरकडे लक्ष दिले साहेबांनी. आणि एवढंच नाही तर आणखीन घरोघर बाथरूम साहेब त्यांच्या माध्यमातून करून देणार. कारण मुख्यमंत्री आपले महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे साहेबांनी गरिबाची डोळ्यासमोर जाण का ठेवलेली आहे? त्यांनी रिक्षा चालक होते. रिक्षा चालक असल्यामुळं त्यांना माहिती आहे गरीब कसा रिक्षा चालक पॅसेंजर म्हणून बनतो आणि कसे त्यांच्याकडे पैसे काढतात ही साहेबांना माहिती आहे. पण साहेबांनी, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी एवढं मोठं काम केलेलं आहे नया मुंबईचं. छत्तीस फुटाचा सेक्टर दहाला कालच ओपनिंग केले आदरणीय चौगुले साहेबांनी, शिवाजी महाराजाचा पुतळा. आणखीन कितले कामं करायचे आहेत, काय बाकी कामं राहिलेत? आमचे कामं सर्व कामं झालेले आहेत, थोडेफार बा कामी आहेत, ती चौगुले साहेब कामं करतील, आदरणीय नगरसेवक काम करतील.